दिवंगत अभिनेता sushant singh rajput याची माजी मॅनेजर disha salian मृत्यू प्रकरणात नवा ट्विस्ट समोर आलाय. या प्रकरणाची पुन्हा चौकशी व्हावी अशी मागणी करणारी याचिका दिशाच्या वडिलांनी मुंबई हायकोर्टात दाखल केली आहे. तसंच याच याचिकेतून aditya thackeray यांच्यासह suraj pancholi आणि dino morea आणि पोलिसांवर आरोप करण्यात आले आहेत. यामुळे आदित्य ठाकरेंच्या अडचणी वाढण्याची शक्यता आहे. या याचिकेत काय काय आहे जाणून घेऊया. नमस्कार, मी दिव्या रांदड, तुम्ही पाहताय Sarkarnama. दिशा तिच्या करिअरसाठी खूप गंभीर होती. ती अशी आत्महत्या करणंच शक्य नाही. माझ्या मुलीचा मृत्यू हा अपघाती झाला असं मला त्यावेळी भासवण्यात आलं, मात्र तिचा मृत्यू हा अपघाती नसून तिच्यावर सामूहिक बलात्कार करून तिची हत्या करण्यात आली आहे, असं सतीश सालियन यांनी याचिकेत म्हटलंय. माजी महापौर किशोरी पेडणेकर आणि काही अधिकाऱ्यांनी माझ्या कुटुंबाला सतत दबावाखाली ठेवलं होतं. मुंबई पोलिसांनी दिशाचा सामूहिक बलात्कार आणि हत्या दडपण्यासाठी सारे साक्षी पुरावे, न्यायवैद्यक अहवाल, शवविच्छेदन अहवाल या साऱ्या गोष्टी बनावट तयार केल्या, असंही या याचिकेत म्हटलंय. प्रत्यक्षदर्शींनी दिलेल्या जबाबानुसार आठ जून दोन हजार वीसच्या त्या रात्री दिशाच्या मालवणी येथील घरात तिच्या जवळच्या मित्रांसह एक पार्टी सुरू होती. मात्र अचानक तिथे aditya thackeray, त्यांचा एक अंगरक्षक suraj pancholi, dino morea ही मंडळी दाखल झाली आणि त्या पार्टीचा माहोलच बदलला. या घटनेनंतर दिशाचं जिवंत राहणं अनेकांना त्रासात टाकणारं होतं, म्हणून तिला कायमचं शांत करण्यात आलं, असंही सतीश सालियन यांनी दाखल केलेल्या याचिकेत म्हटलंय. या घटनेनंतर अनेक राजकारणी आणि वरिष्ठ पोलीस अधिकारी अचानक सक्रिय झाले. या घटनेनंतर aditya thackeray वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांशी फोनवरून सतत संपर्कात होते. याशिवाय दिशाच्या जवळच्या काही व्यक्तींनाही त्यांनी अनेक फोन कॉल्स केले. दिशाच्या मृत्यूनंतर काही दिवसांनी sushant singh rajput याचाही मृत्यू झाला. याच कालावधीत रिया चक्रवर्ती सोबत आदित्य ठाकरेंनी चौवेचाळीस वेळा फोनवर बोलणं केल्याचाही आरोप याचिकेद्वारे करण्यात आलाय. दिशाचा मृतदेह बंद दाराआडून हलवून तो बाहेर फेकण्यात आला. तिने चौदाव्या मजल्यावरून उडी घेत आत्महत्या केल्याचा दावा केला गेला. मात्र दिशाच्या मृतदेहावर घटनेशी साधर्म्य दाखवणाऱ्या कुठल्याही खुणा नव्हत्या. गँगरेपच्या खुणा मिटवण्यासाठीच मुंबई पोलिसांनी दिशाच्या मृतदेहाचं शवविच्छेदन करण्यात पन्नास तासांचा उशीर केला, असंही याचिकेत म्हटलंय. दिशाचा मृतदेह देखील आम्हाला फार काळ ठेवू दिला नाही. घाईघाईत त्याचे अंतिम संस्कार करण्यास भाग पाडण्यात आलं. घटनेच्या दिवशीच त्या इमारतीचं आणि आसपासच्या परिसराचं सीसीटीव्ही फुटेज रहस्यमयरित्या गायब करण्यात आलं. तिथे असलेल्या अनेकांचा मोबाईल लोकेशन, सीडीआर यांची नोंदच घेतली गेली नाही, असा धक्कादायक दावाही सतीश सालियन यांनी याचिकेतून केला. सदर सर्व माहिती असूनही राज्याचे प्रमुख या नात्यानं मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी कोणतीही कारवाई केली नाही. उलट घडलेली घटना संबंधित व्यक्ती आणि भ्रष्ट अधिकाऱ्यांनी पाठीशी घातली.
त्यामुळे त्यांचीही या प्रकरणी चौकशी झाली पाहिजे असंही सतीश सालियन यांनी याचिकेतून मागणी केली आहे. aditya thackeray, रिया चक्रवर्ती, संबंधित पोलीस अधिकारी आणि डॉक्टर्स यांना ताब्यात घेऊन त्यांची चौकशी झाली पाहिजे. या सर्वांची नार्को टेस्ट, ब्रेन मॅपिंग आणि लाय डिटेक्टर चौकशी होणं गरजेचं आहे अशी मागणी देखील याचिकेतून केली आहे. या प्रकरणी विशेष सरकारी वकील नेमून त्यांच्या देखरेखीखाली भक्कम केस तयार करावी, एन I A किंवा सीबीआय मार्फत कोर्टाच्या देखरेखीखाली हा सर्व तपास करावा असंही सतीश सालियन यांनी हायकोर्टात दाखल केलेल्या याचिकेतून म्हटलं. आता यामुळे राजकारण तापलंय. सत्ताधाऱ्यांनी आदित्य ठाकरेंवर निशाणा साधलाय. नितेश राणेंनी आदित्य ठाकरेंच्या राजीनाम्याची मागणीही केली आहे. त्यामुळे या प्रकरणात आता पुढे काय काय होतं आणि चौकशीतून काय धक्कादायक खुलासे समोर येतात हे बघणं अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. disha salian आणि sushant singh rajput यांची हत्या झाली की आत्महत्या होती, तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून सांगा आणि Sarkarnamaला सबस्क्राईब करायला विसरू नका.